नमस्कार, मी Nilesh देसाई, ज्योतिष, वास्तू, अंकशास्त्र व टॅरोट कार्ड सल्लागार. आम्हाला व्हिजिट दरम्यान एक प्रश्न सारखा विचारला जातो, तो म्हणजे वास्तूच्या दक्षिण दिशेस खिडक्या असाव्यात का नको? दक्षिण दिशा ही वास्तुशास्त्राच्या दृष्टिकोनातून अशुभ आहे असं नाही. दक्षिण दिशा ही तितकीच लाभदायक आहे. दक्षिण दिशेस तुम्ही फक्त खिडक्या नाही तर तुमच्या वास्तूचा मुख्य दरवाजाही बनवू शकता. दक्षिण दिशेस गृहतक्ष व वितत ही दोन अशी पदे आहेत की त्या त्या पदातून तुम्ही जर का वास्तूचा मुख्य दरवाजा घेतला तर तुमची प्रगती ही विचारापलीकडे होते. यामुळे नक्कीच तुम्ही दक्षिण दिशेला खिडक्या ह्या बनवू शकता. व्हेंटिलेशन हे तेवढंच गरजेचं आहे की घरात नैसर्गिकरित्या सूर्यप्रकाश येणं, खेळती हवा राहणं हे तिथं राहणाऱ्या व्यक्तींसाठी अतिशय गरजेचं आहे. त्यामुळे दक्षिण दिशेस तुम्ही नक्कीच खिडक्या बनवू शकता. पण तुमच्या जर का मनात शंका असेल की दक्षिण दिशा ही अशुभ आहे, दक्षिण दिशा ही यम यमदिशा आहे, या दिशेतून येणारी ऊर्जा ही आपणास त्रासदायक होते असं जर का वाटत असेल तर तुम्ही एक पर्याय करू शकता, म्हणजे पूर्व आणि उत्तर या दिशेच्या खिडक्या असतील त्याच्या तुलनेत दक्षिण दिशेच्या खिडक्या ह्या कम्पॅरेटिव्हली लहान ठेवा, जेणेकरून तुमच्या मनात जी शंका आहे की दक्षिण दिशा अशुभ आहे व त्याचा त्रास होईल तो नक्कीच कमी होताना दिसेल. पण दक्षिण दिशेस खिडक्या टाळणं हा म्हणजे यावर उपाय नव्हे. ज्या वास्तूत नैसर्गिकरित्या सूर्यप्रकाश येतो, हवा खेळती राहते, त्या वास्तूत नक्कीच प्रगती होताना दिसते. त्यामुळे दक्षिण दिशेस तुम्ही जर का नवीन घर बांधत असाल, नवीन काहीतरी ऑफिसचं ठिकाण डिझाईन करत असाल, फॅक्टरी बांधत असाल तर नक्कीच तुम्ही दक्षिण दिशेस खिडक्या ह्या ठेवाव्यात. Thank you.